भरला मळवट मोडू नका, माझ्या आंबाची बैठक मोडू नका, माझ्या आंबाची बैठक मोडू नका. माझ्या दारात लिंबुणीचं झाड ग, त्या झाडाला लागलाय पाड ग. माझ्या झाडाला लागलाय पाड ग. माझ्या दारात लिंबुणीचं झाड ग, त्या झाडाला लागलाय पाड ग, त्या झाडाला लागलाय पाड ग. झाडाचा पाड कुणी तोडू नका, माझ्या आंबाची बैठक मोडू नका. झाडाचा पाड कुणी तोडू नका, माझ्या आंबाची बैठक मोडू नका. झाडाचा पाड कुणी तोडू नका, माझ्या आंबाची बैठक मोडू नका. माझ्या दारात नारळाचं झाड ग, त्या झाडाला लागलाय पाड ग. माझ्या दारात नारळाचं झाड ग, त्या झाडाला लागलाय पाड ग. त्या झाडाचा पाड कुणी तोडू नका, माझ्या आंबाची बैठक मोडू नका. त्या झाडाचा पाड कुणी तोडू नका, माझ्या आंबाची बैठक मोडू नका. माझ्या आंबाची बैठक मोडू नका, माझ्या आंबाची बैठक मोडू नका. माझ्या दारात सुपारीचं झाड ग, त्या झाडाला लागलाय पाड ग. माझ्या दारात सुपारीचं झाड ग, त्या झाडाला लागलाय पाड ग. त्या झाडाला लागलाय पाड ग. माझ्या दारात सुपारीचं झाड ग, त्या झाडाला लागलाय पाड ग. त्या झाडाचा पाड कुणी तोडू नका, माझ्या आंबाची बैठक मोडू नका. त्या झाडाचा पाड कुणी तोडू नका, माझ्या आंबाची बैठक मोडू नका. माझ्या आंबाची बैठक मोडू नका. माझ्या दारात लवंगाचं झाड ग, त्या झाडाला लागलाय पाड ग. माझ्या दारात लवंगाचं झाड ग, त्या झाडाला लागलाय पाड ग. माझ्या दारात लवंगाचं झाड ग, त्या झाडाला लागलाय पाड ग. त्या झाडा पाडाला त्या झाड माझ्या दारात लवंगाचं झाड ग, त्या झाडाला लागलाय पाड ग.
झाडाचा पाड कोणी तोडू नका, माझ्या आंबाची बैठक मोडू नका. त्या झाडाचा पाड कोणी तोडू नका, माझ्या आंबाची बैठक मोडू नका. माझ्या आंबाची बैठक मोडू नका. माझ्या दारात बदामाचं झाड ग, त्या झाडाला लागलाय पाड ग. माझ्या दारात बदामाचं झाड ग, त्या झाडाला लागलाय पाड ग. माझ्या दारात बदामाचं झाड ग, त्या झाडाला लागलाय पाड ग. झाडाचं पाड कोणी तोडू नका, माझ्या आंबाची बैठक मोडू नका. झाडाचा पाड कोणी तोडू नका, माझ्या आंबाची बैठक मोडू नका. झाडाचा पाड कोणी तोडू नका, माझ्या आंबाची बैठक मोडू नका. माझ्या दारात खारकीचं झाड ग, त्याला <clears throat> माझ्या दारात खडकीचं झाड ग, त्याला लागला या पाड. माझ्या दारात खारकीचं झाड ग, त्या झाडाला लागला या पाड ग. माझ्या दारात खारकीचं झाड ग, त्या झाडाला लागला या पाड ग. त्या झाडाचा पाड कोणी तोडू नका, माझ्या आंबाची बैठक मोडू नका. त्या झाडाचा पाड कोणी तोडू नका, माझ्या आंबाची बैठक मोडू नका. माझ्या त्या झाडाचा पाड कोणी तोडू नका, माझ्या आंबाची बैठक मोडू नका. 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 धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ नक्की सगळा बघा. धन्यवाद.